जेव्हापासून मला हे मसाले रिसीव झाले ना, तेव्हापासून आमच्या शेजारच्या बाया म्हणतात, आज कसली भाजी केली गं, आमच्या घरापर्यंत भाजीचा सुगंध येतो. मी म्हणाली, भाजी अजून करायची पण राहिली तरी तुम्हाला सुगंध येतो का? अहो काकू, मी आत्ताच देवपूजा केली, अगरबत्तीचा सुगंध आहे तो. असं का? चला मग आज आपण बनवूया वेगळ्या पद्धतीने पालकाची भाजी. त्यासाठी मी पालक शिजायला घातली. बऱ्यापैकी पालक शिजली गेली. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतली. त्यामध्ये एक वाटी बेसन, लाल तिखट, हळद, मीठ, ओवा घालून पालकाचे पकोडे बनवले. नंतर त्याच कढईमध्ये थोडं तेल राहू दिलं. जिरे, लसूण, कांदा पेस्ट, टोमॅटो प्युरी, लाल तिखट, यामध्ये मी राजयोगचा किचन किंग मसाला एक चमचा आणि राजयोगचा चटपट मसाला घातला. चवीपुरतं मीठ. भाजी मी काकूंना दिली. काकू म्हणाली, खूपच छान झाली गं आणि सुगंध पण येतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.